रिमझिम पाऊस चालू आहे आणि माझा शेतकरी हवालदिल झालाय. याचं कारण म्हणजे कुठेतरी टोमॅटोला मार्केट राहील असं विश्लेषकांच्या अंदाजानुसार किंवा भावाच्या अंदाजानुसार मित्रांनो ह्या वर्षी टोमॅटोला चांगलं मार्केट मिळण्याचं जे दिशा आहे ती दिसत असताना आपल्या ज्या पीक आहे त्या पिकावरती बरेच सारे रोग अटॅक करत आहे. त्यामध्ये प्रामुख्याने जो टिपका असतो, काळा टिपका ज्याला आपण झांथोमोनस असं म्हणतो, किंवा खालून येणारा करपा असेल, गेरवा असेल किंवा अळी असेल, सर्वच रोगांमुळे शेतकरी हवालदिल होतो आणि शेवटी त्याला वाटतं की यार आता काय करावं आणि तो त्याची पंचायत होऊन जाते आणि त्याला खूप सारे प्रश्न एकखटी आल्यामुळे शेतकरी कुठेतरी सोडण्याच्या आशेमध्ये येतो. पण मित्रांनो घाबरू नका, मी तुमच्यासोबत आहे. आज असे काही ऑप्शन सांगतो जेणेकरून एका झटक्यात तुम्ही सर्व काही रोगांपासून तुमच्या प्लॉटला वाचवू शकता. मित्रांनो रिमझिम पाऊस असेल, काही असेल, घाबरू नका, काही होणार नाही, कारण यासाठी खूप सारे ऑप्शन मार्केटमध्ये उपलब्ध आहे. पण आपण काय करतो, औषध दुकानदारांकडे जातो आणि त्याच्या म्हणण्यानुसार चांगलं कीटकनाशक वापरायला गेलो तर त्यामध्ये बुरशीनाशक चालत नाही, चांगलं बुरशीनाशक वापरायला गेलो तर चांगलं कीटकनाशक चालत नाही, काही फुल सेटिंगसाठी हात द्यायला गेलो तर सगळे वेगवेगळे हात लागत असताना, स्प्रे करावे लागत असताना याची काही गरज नाही. आपण शॉर्टकटमध्ये सगळं काही मेंटेन करू. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की या साऱ्या रोगांवरती काय काय उपाययोजना मार्केटमध्ये सध्या उपलब्ध आहे आणि चांगल्या प्रकारे कोणती उपाययोजना आपल्यासाठी काम करू शकते. तत्पूर्वी जर व्हिडिओची माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि जेणेकरून सर्व लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचू शकेल आणि तुमच्यापर्यंत नवीन येणारे व्हिडिओ पोहोचू शकतील यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. मित्रांनो व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही गोष्ट सांगत आहे. पहिली गोष्ट, जर पिकावर करपा, गेरवा किंवा काळा टिपका येत असेल तर यासाठी उपाययोजना करताना पहिली गोष्ट आपल्याला करायची ड्रीपद्वारे कॅल्शियम बोरॉन देऊन टाकायचं आहे. जे काही कॅल्शियम बोरॉन तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल होत असेल, जर लिक्विड कॅल्बॉर भेटलं तर अधिक चांगलं, पण नाही भेटलं तर कॅल्शियम बोरॉन ड्रीपद्वारे देऊन टाका. जर मायक्रोन्युट्रिएंट दिलं, जर लिक्विड फॉर्ममध्ये असलं तर लवकर अपटेक होईल. याच्यापैकी काही तुम्ही देऊन टाका. ड्रीपद्वारे दिल्यामुळे जी झाडाची फोटोसिंथेसिसची जी प्रक्रिया आहे ती चांगल्या प्रकारे चालू राहील, जेणेकरून तुमचं जे पीक आहे ते लवकर रोगाला बळी पडणार नाही. या गोष्टीची काळजी आपल्याला पहिल्यांदा घ्यायची. ही गोष्ट झाल्यानंतर दुसरी गोष्ट तुम्हाला स्प्रेद्वारे करायची आहे. जर पिकात कुडेमुडे आळाई दिसत असेल तर अशा वेळेस बीएसएफ कंपनीचं जे एक्सपोनस मार्केटमध्ये भेटतं, ब्रोफिनामाइड हा घटक आहे, ग्रुप अठ्ठावीसचा हा घटक आहे. जर हे स्प्रे केलं तर कुडेमुडे दिसणारी ती जी अळी आहे ती शंभर टक्के नियंत्रणात येईल. दुसरी गोष्ट, याच्याबरोबर तुम्ही बीएसएफचंच मेरिऑन, ज्याच्यामध्ये फ्लुक्झो पायरॉक्साइड व पायलोक्रोस्टोबिन हे दोन घटक येतात. मित्रांनो मेरिऑन वापरल्यामुळे फक्त एक गोष्ट करायची, जर थोडंफार ऊन असेल तरच मेरिऑन प्लस एक्सपोनसची फवारणी घ्यायची, कारण ऊन भेटलं तर बुरशी तयार होते आणि असणाऱ्या बुरशीला संपवण्याचं काम हे मेरिऑन करतं. मित्रांनो ही गोष्ट, ही काळजी घेऊन तुम्ही मेरिऑनची जरी फवारणी घेतली, या दोन्ही एकत्र घेतलं तर चांगला रिझल्ट तुम्हाला भेटेल. त्याच्यानंतर येणारा जो करपा असेल, गेरवा असेल, याच्यावरती मार्केटमध्ये भेटणारे जे कुप्रोफिक्स आहे, मी नेहमी सांगत असतो, या कुप्रोफिक्समध्ये तुम्ही स्कोर प्लस कवच वापरू शकता. या दोन्हीपैकी एक वापरायचं, एक तर स्कोर वापरायचं नाही तर कवच वापरायचं. आणि हे झाल्यानंतर स्ट्रेप्टोमायसिन सल्फेट जे मार्केटमध्ये भेटतं ते तुम्हाला वापरायचं आहे. या तिघ तिघांची एकत्रित फवारणी तुम्हाला आपल्या पिकावरती घ्यायची, ना टिपका येणार, ना गेरवा येणार, ना करपा येणार, ही गॅरंटीने मी तुम्हाला सांगतो. तिसरी फवारणी मार्केटमध्ये भेटणारी जे संचार फोर्टी आहे, ही संचार फोर्टी तुम्ही वापरू शकता. याच्याबरोबर तुम्ही बीएसएफचं जे पॉलिराम मार्केटमध्ये भेटतं, जर्मन टेक्नॉलॉजीपासून विशेषतः बनलेलं आहे. चांगलं बुरशीनाशक आहे. मेट्राम सत्तर टक्के या पॉलिराममध्ये आपल्याला बघायला भेटतं. पॉलिराम प्लस संचार फोर्ट या दोघांची एकत्रित फवारणी तुम्ही घेऊ शकता. आणि चौथी आणि अत्यंत महत्वाची फवारणी कोर्टेवा या कंपनीचं मार्केटमध्ये भेटणारं इक्वेशन प्रो. या इक्वेशन प्रो मध्ये मित्रांनो फेमोक्झिडन व सेमोक्झानिल हे दोन घटक येतात. चांगला रिझल्ट हे फेमोक्झिडन फेमोक्झिडन व सेमोक्झानिल आपल्या पिकाला करप्याच्या काळामध्ये देतात. याच्यामध्ये तुम्ही कोसाइड वापरू शकता. कोसाइडमध्ये कॉपर हायड्रॉक्साईड सत्याहत्तर टक्के येतं. या या चौघांपैकी कुठलाही एक फवारा तुम्ही घेतला तर अतिशय उत्तम रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे. याची शाश्वती मी छाती ठोकून तुम्हाला देतो. आपल्याला फक्त रिझल्ट पाहिजे, आपल्याला बाकी गोष्टींची काही गरज नाही. बाकी तुम्ही तज्ञांशी विचार करा किंवा तुम्ही मला कमेंट्स करून तुमचे जे काही क्वेश्चन असतील ते नक्की विचारू शकता. येणाऱ्या काळामध्ये बऱ्याच साऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता जे शेतकरी हवालदिल झाले त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही आपल्या ह्या व्हिडिओतून मदत होईल. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.